श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत की नेमकं दीपावली लक्ष्मीपूजन सोमवारी करायचं की मंगळवारी, हा खूप संभ्रम आहे. बघा, अनेक ठिकाणी 20 तारखेला दीपावली लक्ष्मीपूजन केलं जाणार आहे, तर काही ठिकाणी 21 तारखेला लक्ष्मी कुबेर पूजन केलं जाणार आहे. मग याचबद्दल आपण अगदी सविस्तररित्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बघा, आता दिवाळी हा सण 5 दिवसाचा असतो. मग त्यात सुरुवात होते ती रमा एकादशी, वसुबारस, गोवत्स द्वादशी. या दिवशी गाय वासराची पूजा केली जाते. बघा, या दिवसापासूनच दिवाळीला सुरुवात होते. त्यानंतर 18 तारीख आहे धनत्रयोदशी, म्हणजे धन्वंतरी देवाचे पूजन, यमदीपदान आपल्याला 18 तारखेला करायचे आहे. तसेच धनत्रयोदशी, रमा एकादशी, वसुबारस ही पूजा, वसुबारस पूजा मांडणी अगदी सविस्तररित्या कृतीसहित व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तसेच धनत्रयोदशीचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर बघा, आता आपण बघूयात ते म्हणजे लक्ष्मीपूजन आपल्याला कधी करायचे. तर यावर्षी ना बघा, सोमवार दिनांक 20 ऑक्टोबर 2025 रोजी अश्विन कृष्ण चतुर्दशी दुपारी 3:44 वाजता समाप्त होत आहे आणि त्यानंतर अमावस्येचा प्रारंभ होत आहे. तर मंगळवार दिनांक 21 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 5:54 वाजता अमावस्याची समाप्ती होत आहे. म्हणजे अमावस्या बघा 20 तारखेला दुपारी लागते, तर मग उदय तिथीनुसार अमावस्या ही 21 तारखेलाच आपल्याला आणि लक्ष्मीपूजन देखील आपल्याला याच दिवशी करायचे आहे. कारण की आपल्या शास्त्रामध्ये, हिंदू धर्मामध्ये कधीही उदय तिथीलाच महत्त्व दिलेले आहे बघा. म्हणून मंगळवार दिनांक 21 ऑक्टोबर रोजी लक्ष्मीपूजन आपल्याला करायचे आहे. अमावस्या आणि प्रतिपदा याची युग्म आहे आणि या युग्मास महत्त्व आहे बघा. म्हणून आपल्याला जे लक्ष्मीपूजन आहे ते मंगळवारी 21 ऑक्टोबरला करायचे आहे बघा. आता लक्ष्मीपूजन चा मुहूर्त जो आहे तो बघा, सायंकाळी लक्ष्मीपूजनचा जो मुहूर्त आहे ना तो मंगळवारी 21 ऑक्टोबर रोजी 6:10 ते रात्री 8:40 या प्रदोष काळात आपल्याला लक्ष्मीपूजन करायचे आहे. तसेच रात्री 7:43 ते 9:16 लाभ, रात्री 10:50 ते उत्तर रात्री 1:16 पर्यंत देखील शुभ आणि अमूर्त मुहूर्त असून या शुभ काळात लक्ष्मीपूजन तसेच वही पूजन आपल्याला करायचे आहे बघा. अशा प्रकारे बघा आपण दिवाळी आणि त्यानंतर बघा दीपावली पाडवा 22 तारखेला आहे. तसेच भाऊबीज 23 तारखेला आहे. तर अशा प्रकारे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये दीपावली लक्ष्मीपूजन जो समजा आपल्या सगळ्यांना प्रश्न पडलेला आहे त्याबद्दल जाणून घेतलेले आहे. पण ज्या व्यापारी वह्या वगैरे असतात त्या आपल्याला समजा आता धनत्रयोदशीच्या दिवशी या दिवशी सकाळी आणि आपल्याला जी रात्री जी पूजा मांडायची आहे आपण धन्वंतरी देवाची, त्याचा देखील मुहूर्त आहे बघा. सायंकाळी 6 वाजून 12 मिनिटांनी ते रात्री 7:45 पर्यंत आपल्याला जी ही धन्वंतरी देवाची पूजा करायची असते ते आपल्याला पूजन करायचे आहे बघा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण लक्ष्मीपूजन कधी करायचे आहे याबद्दल जाणून घेतलेले आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.